नमस्कार, मी अस्मिता, अस्मिता's किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण येथे शाबूचे कटलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रात्री शाबू भिजवायला आपण विसरलो आहे, तर आता ऑप्शन म्हणून काय बनवायचे, काय झटपट घाई गडबडीत बनणारा पदार्थ मी आता येथे तुम्हाला सांगणार आहे. मी येथे एक वाटी शाबू घेतले व ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने बारीक, जास्त बारीकही नाही, जास्त जाडही नाही. तर मी येथे मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरच्या घालून तिखट बनवू शकता. असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत शाबू आपल्याला. मी येथे आता याच्यामध्ये मिरचीचा ठेचा घातला, ती शेंगदाण्याचं कूट घातलं व उकळून किसून घेतलेले बटाटे. आपल्याला इथे बटाटे किसून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे मिक्स होऊन एकजीव होतात, मस्त असं आपलं पीठ तयार होतं. तर आता आपल्याला याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला हे मळून घ्यायचे आहे. हे असे एकजीव करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आपण पाणी न वापरताच मळायचे आहे. हे आपले आता तयार झाले. तर आता आपले हे लगेच आपण हे बनवू शकतो. हे असे गोल गोलही तुम्ही बनवू शकता किंवा मग आपण कटलेटही बनवू शकतो. बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला कटलेट बनवायचे आहेत. जास्त जाड नाही, थोडे पातळ बनवायचे आहेत, म्हणजे आतमध्ये कच्चे राहणार नाहीत. मी येथे तळण्यासाठी तेल ठेवले आहे. तेल हे आपल्याला थोडे गरम करून घ्यायचे जास्त हाय फ्लेमवर व नंतर बारीक फ्लेमवर आपण तळून घेऊ शकतो कटलेट. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याला लाल रंगावर तळून घ्यायचे आहे. लाल रंग येईपर्यंत तांबूस रंगावर आपल्याला हे तळायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीनं छान असे आपले कटलेट तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.